सोयरे राम राम. काय नाही, आता माणूस काय कार्यक्रम असले फोन करतोय, तुम्हाला तर याय ना आठवण. बंधूच्या मुलीचं लग्न आहे सव्वीसला, सात सात दिवस राहिले. लांब लांबचे पाहुणे सांगितले आधी. तुम्ही आदल्या दिवशी पाहिजे बरं का, हळदी दिवशी. आम्ही तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही. नाही नाही, सगळ्याला अक्कला त्यांना घेऊन या. मला जर एक माणूस घरी राहिलेच बघा मग. नाही नाही, हक्काने सांगतोय हो. बरं बरं चालेल, ठेवू का?
हो.
तू सांगितलं का त्या यार यायला?
आ ते सांगायचं जाऊ द्या, सांगतो नंतर.
हां काय?
पर तुम्हालाच माहीत झालं तर ते शामराव ते चुलते नाही का, येत ताप्पा येताना उडून गावावरून येत होते, कारखान्यावर ॲक्सिडेंट झाला त्यांचा आणि जागेवर गेले.
हां काय आलं त्याचं? हां त्याचं काय आलं? हां काय गेलाय?
हा, आता दीड दीड तास झाला असं.
कधीची गोष्ट आहे?
शामराव गेलेत बदे ना, मला म्हटलं सांगा तुम्हाला.
हां ठीक आहे, लय अभद्र गोष्ट सांगायला आला गाड्या तू. याला सांग म्हणून मी चाललोय गावामध्ये.
काय ना, गुरुवारी लग्न आहे साडूच्या पोराचं. डेपुटीची पुतणी केली ना गुरुवारी, सातच दिवसात लग्न आहे.
कधी लग्न आहे?
नक्की तेवढी आपले गुरुवार फिक्स करून ठेवा. इथून गाड्या डेपुटीची वेगळ्या असते ना, आपल्या फोर व्हीलर. हा त्यांचा असेल टेम्पो विम्पो.
पुढे हिंडत आहे गॉगल घालून.
निमंत्रण सांगतो ना लग्नाचे.
निमंत्रण द्यायचं बंद करा आता.
का
एकनाथ आप्पा गेला ना,
कोणता एकनाथ आप्पा?
श्याम्याचा चुलता, कारखान्यापाशी ऍक्सिडेंट झाला, उडेला ना पिकअपनी.
त्याला आत्ताच मारायचं होतं का? ही आता तुमची पुतणीचं बघा भात खायचं चालू आहे तिकडे काम.
अहो ते सगळं चालू आहे, पण आता याला निस्तरून आधी याला आधी जा विधी करून टाकू. त्याला ना लय डोक्याला टेन्शन झालं. माया मी आता पाहुण्याला फोन केलाय, म्हणलं असाची माहीत झाली या थोड्या वेळ. माझा डोक्याला शिनच झालं बघ, सगळं मला करायचंय. आणि सगळं आता मंगल कार्यालयवाला बुक केलाय, त्याच्यानंतर डीजेवाला बुक केलाय. आता कसं करायचं मला हेच समजा. इसर देऊन बसलो
स्वयंपाकवाल्याला बी झालंय फायनल.
साहेब, सामान आणून पडले. चला
पहिले डोक्याला हांजा झाले हो. एकनाथ आप्पाला बी आताच गाच खायचं होतं.
हा ना, झंझटीत झाले बुवा ते.
ए अरे राम- अ, अ, साधूभाऊ, काय काय गडबड काय
अण्णाला माहित नाही काय ना अजून?
काहीच माहित नाही का?
नाही गड्या, नाही राव.
माहित नाही काय तुम्हाला?
एकनाथ आप्पा गेले ना,
कुठे गेला?
सांगा आता कुठं गेला?
गेला कायमचाच.
कारखान्यापाशी ऍक्सिडेंट झाला, पिकअपने उडीला, जागेवर गेलाय. हा
वाईट झालं राव.
काय वाईट झालं.
त्यांच्यापेक्षा आमचं लय वाईट झालंय.
काय बरं, काय झालं?
डेपुटीच्या पुतणीला आमच्या साडूच्या पोराला नव्हते दिलं होय.
अरे हा राव,
लग्न आहे सात दिवसावर, सात दिवसावर लग्न आहे.
सात दिवसावर लग्न आलंय.
अरे बापरे, अरे बाबा,
सगळ्याला सांगून झालंय, आमंत्रण नेहमी गावाला आमंत्रण देऊन झालंय, पाहुणे रावळ्याला सांगितलंय.
अरे आता रे आता काय
काय आता माझं डोकंच बंद पडलंय बुवा. हम्म
काहीतरी चक्कर काढावं लागत राव. मग आता काय कार्यक्रम काय बंद ठेवायचा काय?
अहो आता धावा लवकर घेतला पाहिजे. आता ते श्यामेला सांगायचे डोक्याला हांजाच ना.
अण्णा तेवढं काम करा गाड्या तुम्ही, ते श्याम्यालाच हे करा आता.
आणि ना ती का सख्खी भावकी म्हणजे सगळ्या बाई एकच आडनाव.
आता यांच्याच भावकीत आलं ना ते श्यामेन येन.
नाही नाही आता एक काम करा, आता मी ना मी पुढाकार घेतो, श्यामाला समजून सांगतो, कारण माणूस गेला गेला, आता तो काय मागे येणार आहे का?
हा ना,
पण एवढं लग्नाचं कार्य आहे, मग सगळं
तुम्हाला सांगू का खर्च नाही इसार जरी निसता केला ना तर तीन चार लाख रुपये इसार दिलाय लोकाला.
नाही नाही मी करतो तेवढं.
हा
आता यांचा चुलत भाऊ कोणता लखपती आहे,
हे तुम्ही ना काळजी करू, श्यामाला मी समजून सांग.
अहो ते मलाच करायचंय बाबा, मलाच करायचंय, मलाच राडा होईन तो.
यांनाच करावं लागणार आहे ते.
चला तुम्ही अजून आहे ना, अजून यायला येळ आहे तिथं ते सिव्हिलला नेलेलं आहे.
चल चला, मी श्यामाला समजून सांगतो. ते कुठे न्यायलंय कुठं मग?
नेलंय अजून पोस्टमार्टम व्हायचा आहे, डॉक्टर झोपलेला आहे, तो उठून खाली यायचा आणि मग एखाद्या पुढऱ्याचा फोन न वाजत येईल.
पोस्टमार्टम व्हायचं मग व्हायचं. हा श्याम्याला माहीत झालं का पण सांगितलं
माणूस गेले बिले हाला असते.
हा ना चालत आता ते सग
तुम्ही काय करा आवरून ठेवा, आम्ही आलो तर जाताना इकडूनच जाईन ते. काय का चला.
चालतंय चालतंय, तुम्ही ना काळजी करू, मी लाईट
हा
डेपुटी सावडायला नाही आले तुम्ही?
हा कशाला कांदे उचलिता
काय फेकून द्यायचं का? पन्नास वर जातोय त्यो.
सावडायला आहे ना, मला सकाळी नाही येता आलं म्हणजे ही म्हणली दोन्ही तिन्ही कार्यक्रमाला, तिन्ही कार्यक्रमाला काय जाता, दोनच कार्यक्रमाला जा, मी जाते सावडायला.
हा
मग हिला लावलं होतं.
शिकलेले माणसं तुम्ही, ती भावकीला माप असतं. तीन कार्यक्रम हे पाहुणे रावळे तीन कार्यक्रम असते करायचे.
सगळं खरं आहे, कुठं बाया माणसाला डोकं लाविता काय आता.
बरं ही पिशीत काय चालवली?
हे डबा चाललाय ना त्याला, हिनं वरण ते करून दिलं.
मी रात्रीच गेलो होतो, देऊन आलो पिठलं भाकर.
हा बरं मी काय म्हणतोय आता ते विषय काढू, त्याला म्हणा दावा करून घ्या वाद एवढा.
हा
मला तो तुम्हाला सांगू का हे परत कुठं ना करायचं माहिती ताकद नाही हो.
मी पाहुण्यांना सांगितलंय तर पाहुणाला गरम, पाहुणा म्हणतोय पोरग परत सुट्टीवर येणार नाही, नाही तर ती कॅन्सल म्हणून. मी म्हणलं एवढं गरम नका खाऊ साडू भाऊ, थोडं करू मार्ग काढू.
हां ते त्यांचं बरोबर आहे आणि तुम्ही आमचं बी समजून घ्या, पोरीच्या वतीने सगळी तयारी झालेली आहे आणि ते पोरगं परत आता सुट्टी दहा बारा दिवसावर सुट्टी नाही त्यांना.
मग अण्णा लावले, अण्णा सांगते ना आता तिथंच आहे श्यामेकडे, त्याला उठी ना.
हां म्हणले का तुम्ही ब तुम्ही बरोबर जरा उटी लावून हे करा, मला बोलता येत नाही आज टायमाला, तुम्ही बरोबर बोला.
हा हा भावकी भावकीचा प्रश्न आहे तुमचा.
हा ना हा ना. अण्णा का गाडी
बराच टाइम झालाय.
चालू. अरे अरे लावलं हे कडीन ते याच्यात सांडलं का बघ डाबा,
हो डबा त्यांना डेपूट आणा, कांदे आणले होते काय.
कांदे ठेवते. सकाळी सावडायला नाही जमलं की म्हणले मी जाते, म्हणलं मग करा.
झाली आता काय दुर्घटनाची
लय जीव लावला हो मला, लय जीव लावला मला.
नाही पण लय चांगला माणूस होता
तिला लेकरू बाळ नव्हतं, मला पोरासारखं सांभाळायचं.
एकदा दिवस भरले का जावंच लागत माणसाला. आलेले माणसं जातेतच.
हाय, पण जायची बी काळी असतो. आता हे अपघात म्हणजे काय होय सदाभाऊ, हे लवकरच जाणं आहे ना.
हा ना,
आता तसं म्हातारा अजून हाणला असता का? मिलिटरीचं ते शरीर होतं, रिटायरमेंट होऊन आल्यानंतर व्यायाम करत होतं ते,
ते हेल्मेट घाला, मी चाष्टा चाष्टाच म्हणायची हेल्मेट घाला, पण ते काय ऐकत येत का?
ऐकतच नव्हतं. मिलिटरीचं डोकं
घडणारी घटना आहे, घड हम्म घडणारी घटना आहे, ती होणार.
दिवस भरले होते त्यांचे, नेलं देवाने त्यांना.
तू काय दिवस भरले दिवस भरले, माणूस चांगला होता पण नशीब तू म्हणतो ते बी बरोबर आहे बरं का, ज्याचं घडून आलंय ते जातच तिथं म्हणायला.
चालते आता, बाकीच्या गोष्टी महत्वाच्या आहेत खरं तर.
हा ना, आता ते म्हातारी एकटीच पडली हाय शामराव म्हणाला, आम्ही भावकी घेऊ सांभाळून काय नाही त्याच.
हम्म.
आता काय सगळा लोड मायावर आलाय आता.
हा
सगळं लोड माया व्हायचं आता.
नाही घे,
आता होईल कसं बी.
सामना करावाच लागेल.
हम्म.
दुःख आहे डोंगरा एवढं आहे, पण हे अं, श्यामा काय काय झालंय माहिती का बाबा, आता हे मस वाईट आहे दुःख. ते तर माझा मित्रच होता एकनाथ भाऊ, जुना मित्र, मिलिटरीत जाण्याच्या आधीपासून आम्ही लंगोटी. आता ते जाऊ दे, ते दुःख कसं आहे पाठीव टाक. महत्वाची गोष्ट, डेपुटीच्या पुतणीचं लग्न आहे, तारीख तर धरली, ती तारीख जवळ आली गड्या.
होय.
हा ना श्यामा.
आता तुमची भावकी आता सुतक हे सुतकात लग्न नाही करता यायचं, थोडं मागं पुढं काहीतरी करावं लागेल.
हा
हा आता लग्नाची तारीख पुढे ढकलावं लागेल ना आता मग.
लग्नाची
अरे
नाही नाही, दहावा तारखेलाच घे श्याम्या. तारखेला झालं ना बरं असतंय. माझ्या चुलत्याच्या मी मा तारखेला नाही केला दावा, मला किती आडे अडचण आले माहितीये का? त्या पोराचं लग्न जमाना माझ्या चुलत
नाही विधी.
जालू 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 थोडं
भावाचं.
थांबा तुम्ही, आता ते दिवस नाही राहिले.
थोडं शांत घे रे.
आता मला सांग, लग्नावर खर्च करतात, आता त्या पोरीचं लग्न मलाच पाहायचे, तो पोरगा पुढचा त्याला नोकरीला येतो, त्यांनी सुट्टी
सगळ्याचे
त्याची राजा
घेऊन लग्न
ऍडव्हान्स गेले, कार्यालयाचे याचे त्याचे ऍडव्हान्स गेले, तारीख धरले, पाहुण्या रावळ्याला फोन झाले, काय
नाही त्याच. हा ते आता मिलिटरीत आहे तो बिचारा थेट आसामला, त्याला कुठं रजान बिजा मिळायची
मंगल कार्यालय. हम्म.
आणि
परत.
हा ना.
आणि किती दुःख धरलं आणि काही केलं. आता एकनाथ भाऊ परत येणार आहे का रे?
हा आता येणार आहे का?
हो त्याच्यामुळेच दावा ना दहाव्या दिवशी झाला पाहिजे, विधीला विधी झाली पाहिजे आणि आत्म्याला शांती लाभायची नाही अण्णा त्यांच्या.
हा
तुम्ही चांगले वयस्कर माणसं आहेत बरं, सांगा बरं असं आधी मध्ये केलं कसं काय जमन? हा बरं सुता घ्या भाव की सुधर सुता राहणारच आहे ना.
ए श्याम,
कावळा सुद्धा टायमावर शिवत नाही श्याम्या, माहितीये का तुला?
हा
आपण माझ्या चुलत्या टायमाला गाय आणली होती वडीत वडीत.
जाल्या जालिंदर आप्पांनी नाही केला का अलीकड धावा त्यांच्या पिताजींचा? तू काय बोलवतो जरा विज्ञानात जागा थोडं.
हा, काही घटना दुर्घटना होत असतात.
हा तुझ्या करणीने तू चुकानी काही दुर्घटना होशील आणि तू म्हण दावा लवकर घेतले झालं.
कोणत्या जगात राहता तुम्ही?
तसं नाही सदा भाऊ, पण तुम्ही विचार करा ना, त्यांना लेकरू बा असतं त्यांनी घेतलं असतं का?
तसं काय नसतं.
आता मी आहे पुतण्या म्हणून मग मी ते करायचं का? नाही ना, त्यांचं विधिवत सगळं झालं पाहिजे. त्यांनी एवढं सगळं आयुष्य घातलं ना, आपण त्यांचं म्हणजे उरकून टाकायचं योग्य नाही ना ती गोष्ट.
हा झालं पाहिजे.
एवढ्या वेळ ऐक श्याम सुंदर, माझा ऐक, माझे दोन शब्द ऐका तुम्ही.
हा ना. नाही नाही श्याम्या,
जालू ऐक तू जरा.
हे जालू म्हातारा माणूस काय सांगत ते ऐक ना.
काय रे असं करतो?
अय तुझ्या चुलत्याचा नाही धावा पुढे ढकल अलीकड.
हो हा, तू इतकं नको.
माझ्या मित्राच्या चुलत्याचा आहे म्हणून.
झालं नाही का? होतंय ना. अरे पाचव्या दिवशी दहावे
अरे मग गप बस ना.
गब्बस गब्बस.
केले नाही का आपण? पाचव्या दिवशी दहावे केले नाही का आपण? काहीतरी आता काही पण काय मला वाटत आहे हो श्यामा, विचार करेल.
नाही वा अण्णा, कसं काय लग्न लग्न एक दिवसाने पुढे टाकलं ना, दावा झाला का सुतक भेटत, तुम्ही अकराव्या दिवशी करा ना.
कस अरे मंगल कार्यालयावाल्याला दिलेला सार तो परत द्यायचा नाही, साईपागावाल्याला दिलेला सार परत द्यायचा नाही. वाजंत्र्याचे डिझाईन बिझाईन आता आमच्या साडूच्या पोरांनी बी ते डीजे लावला आहे त्याच हे सगळं दोन्ही घरं आहेत ना,
सगळं नियोजन आहे ना, सगळं करून झालेलं आहे.
हम्म.
दहा पंधरा लाखाला मातीत जातील.
अहो काय आम्ही काय श्याम्याने काय हाताने केलं काय? हे संकट हाताने आले होय. तुमच्या लग्नाच्या तारखी धरता येत नाही तुम्ही.
जालिंदर
ए
अरे भावकीत आडी
जालिंदर
जालू तू गप बस ना, तू गप बस
अडचण येते,
हा
ना, आम्ही भावकीचे
तुला
ऐक ना,
बघू ना,
गरम नको ना खाऊ.
ऐक ना, हे आम्ही एवढे सगळे प्रमुख माणसं बोलतो तरी तू काय रे असं करतो?
तुला नको ना. हे बघ श्यामा, आता हे सगळे सांगत आहेत ना, उद्याच्या परवा दिवशी उद्याच्याला दावा करून घे.
बर का?
बघ श्याम.
आणि अं, तेरा तेराव्या दिवशी कर, उद्या दावा केला म्हणजे सुतक फिटून जाईल, म्हणजे आपण मोकळे झालो.
हा.
अहो कसं शक्य आहे सांगा बरं? मी एकटाच आहे पाहायला, उद्या दावा करून कसं जमन मला? पाहुणे राहायला माहीत नाही, इतकं अचानक झालं लगेच मौत, लगेच आवडणं झाले, पाहुणे राहायला सुद्धा माहीत नाही अण्णा, तुम्ही सांगा
अरे
अहो श्राद्धाला येते न पाहुणे सगळे
बरं. हां
हा, करू श्यामा, तुझ्या दुःखात आम्ही सामील आहे ना.
आणि लग्नात आहे ना सगळ्यांना माहित होऊन जाईल.
साऱ्या गाव सग
तू एकटा कसा, तू काय पडतो, आम्ही भावकी काय आलाय तुला सांगतो मी आता आपले पाहुण्याचा ग्रुप आहे ना त्याच्यावर टाकून देतो, गावातल्या ग्रुपवर टाकून देतो, लोकांना कळायला काय जाते दोन मिनिटात कळत आहे.
सगळ्या गावावर दुःख आहे.
हा डेपुटीच्या पुतणीचं लग्न आहे ना म्हणून सावरी तिथे तुझी बहीण काय म्हणीन माहितीये का तुला? बघ.
चालू वय चालू, अरे आम्ही बघून घेऊ, तू कशाला तू मध्ये हे करतो?
अरे अरे सगळ्या गावावर डोंगर दुखाचा कोसळा आम्ही म्हणतोय जालो आम्ही.
हा तू म्हणतोय ना, तू मला मला त्यापेक्षा माझ्या चुलताच होतो, माझ्याच भावकीतला आहे तू, मला कळकळ नाही का?
अण्णा डेप डेपुटी नाही, डेपुटी दहावा दहाव्यालाच होईल, नाही होणार आधी काही.
मग वाहू द्या टाइम मोरत मग.
तुम्ही तुमच्या लग्नाचा पहा, पुढं टाकला नाही तर काही करा, दहावा दहाव्या दिवशी होईल.
हा जा दहाव्या दिवशी करू आपण.
शामराव भावकीत कायम चाड लागून बसत. तुझ्या घरात झाली दुर्घटना, उद्या काही आडी अडचणी भावकीला लागती, एकमेकाची गरज एकमेकाच्या खांद्यावर जायचंय सगळ्यांना.
मलाही वाटत बुवा ऐका बुवा एवढ्या वेळी.
हा ही कायम चाड होऊन
नाही अण्णा नाही, दहाव्या
काय सांगू पाहुण्याला, काय सांगू पाहुण्याला सांग आता तू.
जाईल.
त्यांच्या तारखे होईन लग्न, आप आपला दावा करायचा.
अरे सुतकात कसं लग्न करू मग, तुमचा दावा नाही झाला तर?
रविवारी येतो, रविवारी दावा करायचा.
तुम्ही सोमवारी ठेवा लग्न, त्या काय
हा काय होते लग्न काय ढकलीत येत नाही काय पुढे?
अरे जालू तू गप बसणार आहो, आम्ही बघतो ना, आम्ही भावकी आहे आमची, तू कशाला मध्ये वालवाल करतो?
आणि
अरे चे- गाव गाव
त्याला काही बोल नका तुम्ही.
अहो बोलत नाही पण ते मग आपल्या दोघा चाललंय, ते कशाला बोलतोय?
नाही, दहावा दहाव्या दिवशी होईल, तुम्ही तुमचं पहा काय करा.
बरं ठीक आहे, काय चल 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 चल.
काय बोलणार बुवा आता, काय आता काय सांग, पण आहे म- मला वाटत होतं भाऊ होतंय गाव गाव होतंय. हा थोडा विचार करा, अजूनही विचार करा शांतपणे आणि सांगा. आम्हाला वाटत आहे बुवा, मा तर मत आहे. जालू दोन गोष्टी तूही समजून घे, श्यामा तूही समजून घे. बघ भाऊ
आपलं तर डोकं बंद पडलं.
काय ते ह्याला मला तर असं,
मला तर वाटलं ते जालेला आहे ना चांगल्या कवठकडे न्यावा आणि पिसावा.
अरे भावकी राहिली बाजूला, ते जाल्याचा वालवाल करतोय, तिथं काही दुःखाच्या ठिकाणी बोलता येईना, म्हणजे असा कानफडा दिला असता ना मी.
जरा मला लय राग आला. मी त्याला चुचकारला चांगला श्याम सुंदरला, पण ते ज्याला काड्या टाकीतो राव.
हम्म
हम्म.
बरं आता काय करायचं मला सांगा, आता काय करावं?
काय करा राव आता मला वाटतंय बरं का, क- माझं मत काय माहिती का, एक काम करू, त्या पाहुण्याला फोन लावायचा का?
हा मी काय म्हणतोय, आपण अजून इकडेच भात पोळ्या चालल्या, त्या पाहुण्याला फोन लावून तरी बघा.
हा
अहो मी सांगायला ते माझं कोणत्या सख्खा साडू आहे चुलत आहे, आले स्थळ योग आला जुळून म्हणून तुम्ही म्हणलेलं थोडं वजन पडन नवरीच्या घरचं. आमच्या भावकीत तुम्हाला म्हणता येईल आमच्या भावकीत झाले.
या बघ, हे असं पाय काढून
बघू पाहुणा काय
मायापेक्षा ना तुम्ही तुमचं वजन पडन सदा भाऊ.
म्हणून तुम्ही आधी म्हणा, मग पुढली स्टेजला मी करीतो.
हा जाऊन दे.
हा लावा
करू का फोन?
हा लावा फोन लावा पाहुणाचं काय
लावा. हा हा
ये
त्याचा विचार घ्या, काय म्हणतोय पाहू तर खरं.
पाहुणा आहे ना ते काय होते पाहुण्याचं जावायच्या बापालाच लावा, म्हणजे मुलाच्या.
यायला लावू का जावायच भाऊ लावू?
त्यांचं कसं आहे, एक हात लाकूड आणि तीन हात धापल्या, ते माघार घेत नाही, त्याच्यामुळं थोडंसं.
हम्म मोठा माणूस आहे.
हम्म.
हॅलो, हा नमस्कार. राम राम नाही घालायचा ना आम्हाला, ते चुलता नाही गेला आमचा, तुम्हाला म्हणलो ते. पण मी काय म्हणते पाहुणे, आता आम्ही दोघं तिघे येतच आहेत बरं का. आता ते भावकीच तिथून जाऊन आलोय आम्ही, आम्ही जरा केली थोडी चर्चा, म्हणलं दहाव्याच्या आत होत असलं तर आपले दहावा आधी होत असलं तर बघू म्हणले. पण ते काय झालं, भावकी ऐकायला तयार नाही हो. नाही नाही बोललोत ना, तुमचे साडू होते सोबत, आणि आम्ही चांगलेच गावातले समजदार माणसं गेलतो तर. अहो सगळं समजून सांगितलं त्यांना. आता सात दिवस लग्न तर म्हणलं दोन दिवस आधी दावा करा, म्हणजे सगळं तेराव्या दिवशी तेवारा करावा, दहाव्या दिवशी पुटू पिटून जाईन. पण ते ऐकायला तयार नाही, ते म्हणते दहाव्या दिवशी दावा होणार. आता आमचं आलंय मरण, आमची पडली भावकी, कोणाचं ऐकावा, त्यांचं ऐकावा का तुमचं ऐकावा, असं झालंय. नाही नाही मी विनंती करतो भाऊ आमच्या वतीनं की एक तेरावा झाल्यानंतर तारीख धरू आपण, दहावा होऊ द्या आणि तेरावा होऊ द्या, म्हणजे ते सगळं सुतक फिटून जाते. अहो मान्य नाही आम्हाला सुट्टी नाही जावा यांना, दोन तीन दिवस एक पाच सहा दिवस सुट्टी वाढवून घ्या ना. आता घरचा कायदा मस्त माहिती आहे, दुस आपला कायदा घरचा नाही, पण आता आमचे बी सांगा ना, आता डगरी खाली हात गुतले तर करणार कसं? अहो आम्ही प्रयत्न करतोय, तुम्हाला वाटतंय का आम्ही सांगितलं नसेल? एक मिनिट सदा भाऊ सांगा त्यांना.
हॅलो, हा राम राम. अहो आता काय आहे, आता डेपोटी मी अण्णा याच्यापेक्षा आता काय कोणी सांगायला पाहिजे नाही. तसा तो मग आमच्याच बरोबर असतो, पण त्याला जरा ते गुरुमंत्र भेटत येत, लोक अडचण, लोकांना अडचणीत आनंद वाटतो दुसऱ्याच्या याच्यात. हम्म. नाही ऐका तुम्ही बी, होऊन जाईन पुढं. अहो तुम्ही ना ऐकायचे मग कोणी ऐकायचे? बघा हो आता हे हे बघा आता काय आहे, योग जुळून आलेले आहेत. ही घटना आता अशी झाली, अपघाती निधन झाले, त्याला काय आता कोण काय करू शकतंय? त्याला सांगू, एकदा सांगू आम्ही, पण बघा तुम्ही, आम्हाला वाटत आहे हो तेरावा झाल्यावर डिप्युटी म्हणते तर लगेच पाहुण्यांना दोन दिवस सुट्टी राहील ना पुढं, लगेच लग्न लगेच नवरी हळद फिटू नका, तशी तिकडं आसामला घेऊन जा, तिकडं ड्युटीवर हजर व्हायला. हा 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 बघतो आम्ही, बघतो. हा हा
काय म्हणले?
ठेव ठेवलंय का बघा.
हॅलो, नाही चालू. हॅलो, हा मग काय कसं करता, काय म्हणता? अहो त्याच तारखेला कसं होईल राव सोयरे, थोडं आम्हाला समजून घेणार राव. अहो तुम्हाला समजून घेतोय ना आम्ही, तर नसतं मेलं तर आम्ही त्याच तारखेला लग्न करणार होतो. ठेवलं भाऊ तुझा साडू तो आहे सारखाच, हे असे कसे तापट आहेत सगळे.
एक काम करू आपण,
हा ते पाहुणं म्हणते झालं तर लग्न त्या तारखेला होईल, नाही तर विषय समजा मोडला म्हणून समजा.
थोडा वेळ जाऊ द्या, बघू आपण काय ना, ज्याच्या त्याच्या घरी जरा आजचा दिवस जाऊ द्या, काय होतंय काय नाही कळलं आपल्याला.
थोडा टाइम जाऊ द्या, बघू काय.
मला वाटत नाही हे बी ऐकन आणि हे पाहुणा बी लय टेरेल लागला.
हो डेपुटी, ना ऐकलं श्याम्यानी ना, बघ हो मग काय करायचंय ती.
हा
नाही नाही होईल काहीतरी होईल, बघू.
हा आहो दहाव्याला जाय नाही, सुतकात लग्न केले आता काय पोरं होत नाहीत का काय?
मी दहाव्यालाच येत नसतो. हा हा ते आपलं ऐकत नाहीत ना, मग आपली भावकी बी जाणार नाही.
चला.
आपली आपली आमची चार पाच घरी येणार नाहीत मग त्यांच्या दहाव्याला.
हो डेपुटी, अगं बाय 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 बाय, वैतागला बुवा जीव.
का हो सदा भाऊ अण्णा का
काय अण्णा सांगा ना, डेपुटीकडे जाऊ डेपुटीकडे जाऊ म्हणले म्हणते.
ते काय पाहुण्याचं काय फोन बिल काय?
<clears throat> झाला रात्री फोन नाही ऐकायला तयार ते. ते म्हणले जर तुमची तारीख जर पुढे ढकलत असली तर लग्न मोरडं म्हणून समजा.
लय आडवा साडू हे काय आता, काय काय करायचं काय आता?
लय अवघड आहे राव. म्हणलं सुशिक्षित माणसं आहेत पण काय उपयोग नाही.
आता काय पोरग मोठ्या पदावर आहे तिकडे, आसामला का उरिसाला आहे थेट.
नवरदेवाला म्हणलं तर नवरदेव बी आडवा चाललाय.
बरं आता ऐका माझं काय म्हणणं आहे ऐकून घ्या.
हा
सदा भाऊ काय झालं माहिती का, ह्या दोन पोरींनी लय महत्वाचं काम केलं. दोन पोरी कोण, जाल्याची बायकून सुगंधा.
काय हो?
अं, आपलं त्यांनी ऐकलं नाही.
हा हा
ह्या दोन पोरी घरी गेल्या. घरी गेल्यावर काय झालं, जाल्याच्या बायकोनी जाल्या झापला.
हा
गप बस म्हणली, तुला कळत आहे काही, लग्नाचं काम आहे, आता तुम्ही किती दुःख धरलं ते मागे येणार आहे का माणूस.
हा
जाल्या गप केला आणि सुगंधानी ना त्या श्याम्याच्या बायकोला दोन गोष्टी समजून सांगितल्या का हे लग्न पुढं ढकलण्याऐवजी दावा आधी करा आणि लग्न वेळेवर लावा.
हा हा
लेकीबाळीच्या गोष्टी समाजातल्या गोष्टी आहेत, त्याला नाट लावू नका, पुन्हा तिला आयुष्यभर नाट लागत का.
हा हा
हे बघा ही हिच्यामुळं ते तसं झालं घटना बिटना, त्यामुळे ते तयार झालाय श्यामा. आणि उद्या दहाव्याचा कार्यक्रम आहे,
लय मोठं संकट टळलं म्हणजे लय मोठं माझ्यावरती जबाबदारी टळली.
त्यामुळं सगळ्या तयारीला लागा, सगळ्या गोष्टी फोन फोन सगळं करा पावल्या रावायला जिथल्या तिथं होणार आहे. आणि एक काम करायचं यापुढे आता तुम्ही ठरवा, गावात काहीतरी निर्णय करा अशा प्रकारे.
हा नाही नाही आता गावात निर्णय म्हणजे आता तेराव्याच्या दिवशी पाहुणे रावळे येतीनच बरं का सदा भाऊ. आता तेराव्या दिवशी सगळ्याला सांगायचं पाहुणे रावळ्याला, आमचं गाव एक आडनावाचं भरपूर आडनाव आहेत, प्रत्येक गाव कुठं ना कुठं एक दहा बारा दिवसाला माणूस जातो, काहीतरी सणासुदीला आडवं येतंय, तर काहीतरी निर्णय घेणं महत्वाचं. एखादा सण आला, अरे बाबा किती बेट तोडून घे, भावकी एकच आहे, नाही म्हणलं तरी कुकुनाही लावाच लागत नाही.
बेट तोडून घेतले पाहिजे.
हा आणि सण सुद्धा बी करता येत नाही. फक्त एवढं समजून घ्या, ज्या दिवशी समजा एखादा गेलाय म्हातारा माणूस जर असला किंवा घरात काही मंगल कार्यालय जवळ आलं असलं, एवढंच फक्त कारण की बुवा सगळ्या भावकीचं ऐका आणि दहावा जरा थोडं जवळ घेत जा. आणि जर समजा नाहीच काही समजा झालं तर दहावा आहे त्या त्याला काय करीत जाऊ, पण या अशा गोष्टी काढायला नको परत.
अहो पण असं जर लग्न एखाद्यानी मोडामोडी झाली, जाणार जाईन जीवानीशी, मागच्यांच्या गळ्याला फास अडकून मारावं लागेल ना.
मग त्यासाठीच म्हणतो ना मी, एवढा लग्नावाला त्या पोरीचा बाप एवढा खर्च करतो, एका दिवसाकरता त्यांनी आ- आयुष्यभर स्वप्न पाहिले असते.
मग
आणि नुसतं एवढं नाही, अरे त्या पोरीला अपेशी म्हणून तिच्या माथी केवढं.
मग तेच होत आहे ना. आणि काय तिची चूक आहे? त्या पोरीची काय चूक आहे? तो जर जाणारा जर त्याच्या मैतीनं जात असला.
बरं, आई बापाने म्हणजे आयुष्य पानाला लावलेलं असतं ते एका दिवसाकरता.
हम्म. नाही नाही, ही प्रथा कुठंतरी मोडली पाहिजे. आपण त्या ह्याच्यात सांगू बाबा, अशी जर काही घटना झाल्या तर सगळ्या भावकीने येऊन एकत्र जाऊन आडमोठेपणाची भूमिका न घेता.
दोन चार दिवस आधी धावा घेणे. हा हा.
हा बस एवढं सांगणे. बस अण्णा लागा तयारीला. मी काय सांगतो आता, पाहुण्याला फोन करतो आणि हिलाच येईन बाईल फोन करायला लावतो, तारीख आहे म्हणून ती ते सांगा. आता मी पाहुणे सांगा बोलतच नाही.
हा हा वेळच्या वेळी
नाही, मी बोलतो ना आता पाहुण्या संग.
हा आता बोला तो तुला रुबाबत बोलता येईल नाही.
शुभ कार्य वेळच्या वेळी होईल.
मला राग आलेला आहे, मी आज पाहुणे संग बोला, मी हिला फोन करायला लावणार.
हा, वेळच्या वेळी होईल शुभ कार्य.
हा हा आणि उद्या सकाळी येतो मी ताव्याला तिथं.
हा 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 चालतंय चालतंय.
हा चालतंय, हा चालतंय.
दहाव्याला या.
ऐकलं का ग ए?